तर मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय सायखेड्यामध्ये आणि हे बघा, इथं वडापावचं दुकान आहे. माऊली बसला इथं गाड्यावर. गरमागरम दोन वडे द्या. हे बघा, दिलं आम्हाला गरमागरम वडा.
वडापाव येतो.
वडापाव. तुला समोसा खायचा होता, पण समोसा नाही ना.
हा?
समोसा खायचा होता ना?
समोसा नाही, वडापाव येतो.
समोसेवालं दुकान बंद आहे ना.
हा.
हे बघा, गरमागरम वडापाव आहे, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या पण आहे अशा. बा, इथं रोशन आणि राहुल आले. तुम्हाला खायचा का वडा?
नाही खायचा. आम्हाला पार्सल द्या सध्या.
कोणाला घेऊन चालला?
घरी पोरांना खायला, त्यांना, त्यांना. स्वयंपाकच नाही केला वहिनी.
का बर?
ते काय कोबी बनवून ठेवला त्याच्या आईला, ते कोण कोबी आवडत नाही मला. मला वडे घेऊन येतो.
तर मित्रांनो,
मिरच्या जास्त द्या.
इथला वडा आहे ना, खूप भारी आहे.
पप्पा.
हा.
एक खाल्ला आता दोन खाई.
अजून खायचे?
हा.
एक खाल्ला, अजून दोन खायचे.
माऊलीला खूपच आवडले वडे.
चला, घरी येऊ राहिले.
नाही, आता इथं चालू आहे.
बघू.
राहुल निघाला घरी पार्सल घेऊन.
आता मी तुला ओळखलंच नाही नंतर पार पाहिलं, म्हटलं माणूस ओळखीचा दिसतोय.
यांचं म्हणणं आहे का सध्या तुमची तब्येत जास्त बदलली म्हणे, म्हणजे सुधारली बा.
सुधारली.
माऊलीला खास समोसा खायचा होता, पण समोसा न खाता त्याला वडापाव खायला आणलं या ठिकाणी. आणि या ठिकाणचा वडापाव फक्त 10 रुपयामध्ये आणि खूप भारी टेस्ट आहे या वड्याची. कधी सायकड्यात जर आले तर नक्की या. पोलीस स्टेशन जवळ आहे हा गाडा. बेल्हेकरचा वडा म्हणायचं. एक नंबर टेस्ट आहे.